तर जिमवरून मी येत असताना माझी चप्पल तुटली आणि हा अगदीच कॉमन प्रॉब्लेम आहे की सगळ्यांच्या लाईफमध्ये असं होतं. आणि माझी पण चप्पल अगदीच खराब झालेली, पण मी अशी वॉकिंगला वगैरे ती यूज करायची आणि आज अचानकच तिचा बंद तुटला. आणि जिमवरून इथपर्यंत येईपर्यंत तो तसंच मी ल काय ते बोलतात असं अशी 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 करत आली शेवटी फायनली इकडे. आणि बघा ना ह्यांचं किती म्हणजे असा व्यवसाय आहे की इथे आल्यानंतर चप्पल रिपेअर करताना लोक त्यांना एवढे कमी पैसेमध्ये आम्हाला करून पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे. ते जर मॉलमध्ये किंवा कुठल्या भाषा भारी शॉपमध्ये त्यांनी डबल टिबलची किंमत जरी लावली तरी इझिली देतात, पण अशा गरीब लोकांना एवढं बार्गेनिंग करतात. तर मला असं म्हणायचं की अशा लोकांना जे चप्पल चप्पल शिवण्याचं काम करतात, म्हणजे आपण दुसऱ्याच्या चप्पलींना हात लावायला किंवा हे करायला पण किती मागे पुढे बघतो. तर अशा लोकांना खरं तुम्ही जास्त पैसे नाहीत निदान, पण त्यांना जे योग्य किंमत वाटते ना तेवढी तरी देत जावा. पण मला ह्यांचं अशा लोकांचं विशेष कौतुक वाटतं ज्यांना जे असा व्यवसाय करतात, छोटा छोट्यातला छोटा असेल किंवा काही असेल तर त्यांच्यासाठी भरपूर मोठा आहे आपण असं म्हणू शकतो. तर त्यांच्यासाठी ते पोट भरण्याचं साधन आहे. त्यामुळे अशा लोकांना पण माझ्याकडून मानाचा सलाम. त्यांच्या चेहऱ्यावर किती स्माईल आली मी सलाम बोलली तेव्हा, की खरंच वर्दीमधल्या किंवा सगळ्या लोकांना सलाम करणारे लोक तुम्हाला भेटतील, पण अशा साध्या भोळ्या आणि असा व्यवसाय करणाऱ्या लोकांकडे कोणीही बघत नाही. आणि एकदम अशा लोकांनाही खरंच मनापासून त्यांना सलाम करावं वाटतं की ते आयुष्य झगडून जगत असतात.